Audio Jungle. Audio Jungle.
दुष्काळी भागात शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र सुरू व्हावे म्हणून गेले कित्येक दिवस युवा नेते वैभव पाटील प्रयत्न करत होते. या प्रयत्नांना अखेर यश आले. चालू शैक्षणिक वर्षापासून प्रत्यक्ष विद्यापीठाच्या उपकेंद्राचे कामकाज सुरू करण्याविषयी प्रशासकीय स्तरावरून हालचाली गतिमान होत आहेत. त्यातीलच एक भाग म्हणून विद्यापीठाच्या समितीने या उपकेंद्राचा कारभार येत्या काही दिवसातच सुरू करण्यासाठी इमारतींची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी समितीचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर VM Patil, समिती सदस्य ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, सदस्या प्राचार्य डॉक्टर मेघा गुळवणी, प्राध्यापक डॉक्टर रघुनाथ ढमकले, व्यवस्थापक परिषद सदस्य श्री स्वागत परुळेकर यांच्यासह शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य डॉक्टर निवासराव वरेकर व पदाधिकारी यांनी खानापूर शहरातील चार ठिकाणच्या जागेसंबंधी प्रत्यक्ष भेट देऊन उपलब्ध असणाऱ्या इमारतींची पाहणी करण्यात आली. या चारही ठिकाणी समितीने भेट देत त्या ठिकाणी असलेल्या इमारतीची व सुखसुविधेची प्रत्यक्ष पाहणी केली व भेटीचा अहवाल दिनांक 25 जुलै रोजी समिती विद्यापीठात सादर करून विद्यार्थी, पालक तसेच प्रशासन यांना सोयीस्कर असलेल्या इमारतीची निवड करून चालू शैक्षणिक वर्षात म्हणजेच जुलै अखेर शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र या ठिकाणी निश्चितच सुरू होईल, अशी ग्वाही समितीने दिल्याची माहिती ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी दिली.
Audio Jungle.